सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी डॉक्टर संजय रोडगे यांची बहुमताने निवड, समर्थकांच्या वतीने जल्लोष मिरवणूक. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात नवीन सभापती निवडी संदर्भात संचालकांची बैठक आज सोमवार बावीस सप्टेंबर रोजी पार पडली. यावेळी सभापती निवडीसाठी संचालकांचे हात वर करून मतदान घेण्यात आले. यावेळी सभापती पदासाठी भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर संजय रोडगे यांना अकरा मते तर नामदेवराव डख यांना सहा मते मिळाली. एकूण अठरा पैकी सतरा संचालकांनी निवडणुकीच्या या प्रक्रियेत भाग घेतला. भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर संजय रोडगे यांना अकरा मते मिळाल्याने त्यांचा बहुमताने विजय झाला. यावेळी त्यांच्या समर्थकांच्या वतीने दुपारी दोन वाजता सेलू शहरातून ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत भव्य जल्लोष मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळवून देण्याचं काम, व्यापाऱ्यांच्यासाठी पण काहीतरी वेगळं काम करण्याचं आमचं या ठिकाणी मानस आहे. आणि सर्व हमाल मापाडी असतील, सर्व कामगार असतील, सर्व व्यापारी आणि सर्व शेतकरी यांच्यासाठी जितकं करणं शक्य होईल उरलेल्या कालावधीमध्ये एकदम चांगलं काम, एक आदर्शवत काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि त्या दृष्टीने सर्व डेव्हलपमेंटचा प्लॅन आम्ही ऑलरेडी तयार केलेला आहे आणि सरकार बी जे पीचं असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून निधी आणून आणि आम्ही जो काही निधी शिल्लकचा ठेवलेला आहे मागच्या या वर्षामध्ये काम केल्यानंतरचा, हा सर्व निधी योग्य कामासाठी योग्य वेळेमध्ये आम्ही खर्च करून मार्केट कमिटीचा जो मान होता, सेलू मार्केट कमिटी म्हणजे पूर्वीचा खूप वेगळा मान पूर्ण मराठवाड्यामध्ये होता, तसाच मान परत एकदा मिळवून देण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि त्यासाठी आमचे जे सर्व डायरेक्टर्स आहेत आमचे बी जे पीच्या पॅनलमधले, त्या सर्व डायरेक्टरचं सहकार्य यापुढेही मला अपेक्षित आहे आणि त्यांच्या मार्गदर् त्यांच्या सहकार्याने आणि मेघना बोर्डीकर आणि रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकदम चांगलं काम आम्ही करून जातो. या परत एकदा मला ही संधी भेटल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.